शिरोळ मधील वाढत्या मोकाट कुत्र्यांना पालिकेने घातला आळा, निर्बीजीकरण शस्त्रक्रियेला केला प्रारंभ. मोकाट व भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण मिळवण्याच्या उद्देशानं शिरोळ नगरपालिकेच्या माध्यमातून पेट फोर्सच्या मदतीनं कुत्र्यांवर निर्बीजीकरणाची शस्त्रक्रिया अर्थात नसबंदी करण्याची मोहीम सुरू झाली आहे. यावेळी मुख्य अधिकारी निशिकांत परचंटराव, पाणीपुरवठा व स्वच्छता अभियंता अमन मोमीन, शहर समन्वयक साहिल मकानदार, आरोग्य लिपिक मल्लिकार्जुन बल्लारी आदींसह कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
शिरोळ नगर परिषद शिरोळ माध्यमातून शहरातील भटक्या कुत्र्या यांच्या बरेचशा तक्रारी नगरपालिकेत प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने शिरोळ नगर परिषदने पेटफोर्स पुणे या कंपनीला टेंडर दिलेला आहे. या टेंडरच्या माध्यमातून शहरातील जितके पण भटके कुत्रे आहेत त्यांचे आपण निर्बीजीकरण करण्यात येणार आहे आणि त्याचनुसार त्यांचे लसीकरण पण करण्यात येणार आहे. त्याप्रमाणे शहरातील जे भटके कुत्रे आहेत त्या सगळ्या भटके कुत्र्यांची निर्बीजीकरण करण्याचे आश्वासन मुख्याधिकारी साहेबांनी दिलेले आहे. त्या अनुषंगाने ती कारवाई सुरू झालेली आहे.
नागरी भागात मोकाट व भटक्या कुत्र्यांची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत होती. यातूनच श्वानदंशाचे म्हणजेच कुत्र्यांनी चावा घेण्याचे प्रकारही वाढत होता. विशेषतः लहान मुले व वयोवृद्धांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याचे प्रकार गेल्या काही दिवसात जीवघेणे ठरत होते. गाडीवरून जात असतानाही कुत्रे पाठीमागे लागून अपघातही होत होते. यामुळेच भटक्या व मोकाट कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी शिरोळ नगरपालिकेने शहरातील भटक्या व मोकाट कुत्र्यांवर निर्बीजीकरणाची शस्त्रक्रिया करण्यास प्रारंभ केलाय.
ऑपरेशन आहेत ना, पहिला कुत्र्यांना कॅचिंग केलं जाते. कॅचिंग केल्यानंतर आहेत ना ते त्याला आणून इथं कंपार्टमेंटमध्ये ठेवण्यात येते. 5-6 तास ठेवल्यानंतर काय 12 तास ठेवल्यानंतर त्यांना आहेत ना भुलीचे इंजेक्शन देण्यात येते आहे. भुलीचे इंजेक्शन दिल्यानंतर त्यांचं इथं जे चालू आहे त्या माध्यमातून त्यांचं ऑपरेशन केलं जाते, निर्बीजीकरण आणि डॉक्टरांच्या अंडरखाली. आणि ऑपरेशन झाल्यानंतर मागच्या जो कंपार्टमेंट आहे तिथं अंडर ऑब्झर्वेशनसाठी 3 दिवस ठेवण्यात येते आणि 3 दिवस ठेवल्यानंतर त्यांना परत ते ज्या ठिकाणी कॅचिंग केलं होतं त्या ठिकाणी पुन्हा व्यवस्थित ठेवण्यात येत आहे. सर्वसाधारणपणे दिवसातून आहेत ना 15 ते 20 डॉग हे कॅच केले जातात आणि कॅच केल्यानंतर आहेत ना त्यांचं ऑपरेशन पण केलं जातं, निर्बीजीकरण व लसीकरण. असं आपण शिरोळ नगर परिषदच्या माध्यमातून ही मोहीम महिना ते 1.5 महिना राबवणार आहेत आणि त्या अनुषंगाने हे कामकाज चालणार आहे.
अशी राबवली जाते प्रक्रिया. डॉग व्हॅनच्या माध्यमातून शहरातील भटके व मोकाट कुत्र्यांना पकडून कलेश्वर मंदिराशेजारी नाट्यगृहाजवळ आणले जातं. कुत्र्यांना जाळीमध्ये 12 तास ठेवण्यात येते. त्यांना भुलीचे इंजेक्शन दिलं जातं. तदनंतर त्यांच्यावर डॉक्टरांच्या देखरेखीखाली निर्बीजीकरणाची शस्त्रक्रिया करण्यात येते. त्यानंतर त्यांच्यावर 3 दिवस देखरेखीखाली ठेवून डॉग व्हॅनच्या माध्यमातून पुन्हा त्याच ठिकाणी सोडून दिलं जातं. यासाठी पशुवैद्यकीय डॉक्टर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
यामुळे कुत्र्यांची संख्या नियंत्रणहीन. कुत्री जन्माला आल्यानंतर वर्षभरातच प्रजननक्षम होतात. वर्षातून 2 वेळा प्रजनन होते. एका प्रजननाच्या वेळी 8 ते 10 पिले जन्मतात. एका मादीकडून वर्षभरात 15 ते 20 पिली जन्माला घातली जातात. नैसर्गिक मृत्यूदर लक्षात घेता त्यातील 8 ते 10 पिले जगतात. त्या तुलनेत शहरातील जास्तीत जास्त कुत्र्यांचे नगरपालिकेच्या माध्यमातून निर्बीजीकरण करण्यात यावं अशी मागणी शहरवासियातून होतीये. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.